ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच राळेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून बौद्ध उपासक उपासिका व नागरिकांनी त्यांना अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर वक्तृत्व स्पर्धा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर आधारित लहान मुलांची भाषणे झाली. यावेळी तहसीलदार अमित भोईटे, ठाणेदार सीताराम मेहत्रे, अरविंद वाढोणकर व इतर मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी 6 वाजता बुद्ध विहाराजवळून राळेगाव शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राळेगाव शहरातील सर्व बौद्ध बांधव, महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती व शोभायात्रा शांततेत पार पाडण्यासाठी राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहत्रे यांनी चोख बंदोबस्त लावला होता. गुरुदास नगराळे, राजेश दिगडेसह गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.